सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभा च्या वतीने महेश नवमीच्या प्रित्यर्थ आम्ही आज हे डॉक्टर शैलेशजी पाटील ही हृदयम सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय राजारामजी सत्यनारायणजी जाखोटिया यांच्या स्मरणार्थ आज हृदयविकार निदान शिबिर मोफत आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये जवळजवळ आतापर्यंत दीड पावणे दोन वाजलेले, जवळजवळ साठ एक लोकांनी ईसीजी व सगळे बीपी शुगरची तपासणी केलेली आहे. ज्यांचे ज्याचे डॉक्टर शैलेशजी पाटील व सिव्हिल हॉस्पिटलच्या डीन डॉक्टर वैशंपायन मेडिकल कॉलेजच्या डीन प्रभारी मॅडम श्री तिनाईकर मॅडम हे देखील आज या उद्घाटन समारंभाला उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्त म्हणजे सोला महेश नवमी. महेश नवमी म्हणजे ज्येष्ठ मासा महिन्यातील नवमी जी असते ते माहेश्वरी समाजाचा उत्पत्ती दिवस म्हणून मानला जातो. या उत्पत्ती दिवसाचं औचित्य साधून आम्ही आज हा कार्यक्रम आयोजित केला. या प्रसंगी आमच्या या सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभेचे श्री सचिव किरण कुमार राठी, संघटन मंत्री मधुसूदन कालानी, माजी अध्यक्ष चंद्रकांतजी तापडिया, श्री गोकुळ जंवर, राज राजगोपाल सोमानी, श्रीकांतजी लड्डा, श्री अशोकजी बाहेती व सर्व श्री जमनादासजी भुतडा, श्री रमेशजी रमेशजी बियानी, गोविंदजी चंडक, श्री मधु मनोजजी बलदवा यांच्या सर्वांचा या सहभाग सगळा हा कार्यक्रम समृद्ध आणि यशस्वीरित्या होण्याकरता यांचं सर्वांचं सहकार्य लाभलं आहे. मी या माध्यमातून सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभेच्या वतीने अध्यक्ष या नात्याने आपल्या सर्वांचं परत एक वेळ आभार मानतो.
नमस्कार. हृदयम हॉस्पिटल हृदयम हॉस्पिटलतर्फे इथं माहेश्वरी अ, सभातर्फे जे फ्री कॅम्प आयोजित केले होते, त्यामध्ये भरपूर प्रतिसाद, ई सी जी फ्रीमध्ये ई सी जी, शुगर आणि बी पी चेकअप केलेला आहे. असे सर्व समाजातील लोकांनी अ, ह्याचा लाभ घ्यावा आणि वेळोवेळी चेकअप करून जे योग्य ते उप उपचार घ्यावा, असे आमचे आवाहन आहे.
आज अ, सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभा व शैलेशजी पाटील हृदयम हॉस्पिटलतर्फे आणि राजारामजी सत्यनारायणजी जाखटी यांच्या स्मरणार्थ हा हृदयमचा कार्यक्रम आम्ही ठेवला होता. सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभेतर्फे हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्याला सो सोबत सोबत आम्ही काम करत असताना आम्ही स आम्हाला ही अ, सच्चिदानंद वाचनालय ही वास्तू आम्हाला उपलब्ध करून दिली. त्यांचे शरदजी कालाणी यांचे आम्ही आभार व्यक्त करतो. आणि कार्यक्रमास सम-, सर्व समाजातील लोकांनी, सर्व घटकांनी येऊन ई सी जी आणि ब्लड, ब्लड चेकिंग, त्याच्यानंतर बी पी, शुगर सगळ्या चेकिंग करून घेतले आणि ही सेवा विनामूल्य करण्यात आली. डॉक्टर शैलेशजी पाटीलनी सांगितलं की जे काही पुढचं काही कार्यक्रम आहे म्हणजे इको कार्डिओ ते सगळं काढण्यासाठी त्यांनी सुद्धा सवलत दरात करून देतो असं त्यांनी सांगितले आणि त्याप्रमाणे आम्ही लोक ते कार्यक्रम आम्ही करायला लागलेलो आहे आणि एकदम आनंदाच्या वातावरणात आम्ही हा कार्यक्रम सक्सेस केलेला आहे.
आज जे हृदय आरोग्य निदान शिबिर आयोजित केलं आहे त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे आणि यासाठी सर्व अ, जिल्हा सभेच्या पदाधिकारी आणि कार्यकारिणी सदस्यांनी भरपूर सहयोग केला आहे. तसंच हृदयम रुग्णालयाचे जे कर्मचारी आहेत त्यांचा पण उत्तम सहयोग या अ, लाभलेला आहे.
लाभलेला.
धन्यवाद.
माहेश्वरी समाजाच्या निमित्तानं घेण्यात आलेल्या कार्यक्रमाला माहेश्वरी समाजाच्या अ, भरपूर प्रतिसाद प्रतिसाद भेटलेला आहे. तरी माहेश्वरी समाजाचा धन्यवाद करतो आणि असाच लाभ वेळोवेळी घेत राहावा.
तुमचं नाव सांगतो.
माझं नाव डॉक्टर निलेश मासुरने. धन्यवाद. हृदयम हॉस्पिटल, सोलापूर.
माहेश्वरी समाजतर्फे महेश नवमी निमित्त महेश महेश नवमी निमित्त इथे आरोग्य शिबिर ठेवलेले आहे. हृदय हृदयाचं शिबिर आहे. या ठिकाणी E C G, B P, sugar, काही इको वगैरे ते पन्नास टक्के याच्यामध्ये करून देणार आहे. जे शिबिर आहे मोफत असल्यामुळं आम्ही त्याचा फायदा घेतलेला आहे आणि आमचं शिबिर तपासणी शिबिरामध्ये तपासणी केलेली आहे. संस्थेचा आम्ही आभारी आहे. तर देवळात माहेश्वर लक्ष्मीनारायण मंदिर, मारुती मंदिरात इथं डिजिटल फलक लावले होते, ते वाचून मी त्या शिबिराचा लाभ घेण्यासाठी आलो. शिबिर बरं वाटलं. म्हणजे सामान्य लोकांना आजकाल दवाखाने गेले पाचशे जातात, मग आता हे म्हणजे आम्हाला मोफत मध्ये शिबिरामध्ये ते लाभ घेतला.
जातात, बरोबर. लाभ घेतला. बरोबर.
काय म्हणजे आपल्याला काय होत आहे याच्या शिबिरामधून समजत आहे.
बरोबर, लाभ घेतलाच पाहिजे.
लाभ घेतलाच घेतलाच पाहिजे सामान्य.
घेतला पाहिजे म्हणजे आपली.